नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग, राम राम सगळ्या शेतकरी मित्रांना. आपण आहे मोडनिंब बाजारामध्ये आणि मोडनिंब बाजारामध्ये सुरुवात आपण प्रत्येक वेळेस इथूनच करतो. सुरुवातीला कोब्यावरची दावण असते, त्याच्यामध्ये बघू शकता एक मोठ्या कासाची गाय आहे. किती मोठं कास आहे बघा. दोन आलेले आहेत ॲक्च्युली इथं, एक मीडियम कास आणि एक मोठी कास. तर आजचा दर काय राहणार आहे? गणपतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गणपती प्रत्येकाच्या घरी बसलेले आहेत, त्यातला हा पहिला बाजार. कसं होतोय बाजार, चला तर आपण सुरुवात करू. ह्या गाया तर मोठ्या आहेतच, ह्यांची माहिती आपण घेणारच आहे. बघू शकता कसा ऑर्डर आहे. त्यानंतर आपण आता जे चालू व्यवहार चालू आहेत, आता इथं व्यवहार चालू आहे, जेवढे व्यवहार आपल्याला कव्हर करता येईल तेवढे कव्हर करणार आहे. कशी दाताला शेट? सहा दात गाय आहे बघा, दुसऱ्या वेताची गाय आहे. कास बघा कशी लागली. आणि व्यवहार चालू आहे, इथं लाईव्ह व्यवहार चालू आहे. कितीमध्ये होईल, तुमचा अंदाज काय लागतोय कमेंट करून सांगा. तत्पूर्वी आपण जो व्यवहार आहे, सहा दात गाय आहे, दुसऱ्या वेताची गाय आहे.
नाही प्राण आहे.
सांगितलं शेटी?
1.5.
1,05,000. दूध? दूध
30 लिटर पिईल गाई.
30 लिटर. 1,05,000 सांगितलं बघा, 30 लिटर पिळेल. सहा दात गाय आहे, अजून गाईचं आयुष्य भरपूर आहे. आणि सडालाही बघा एकदम, आणि ढिले आहे, एकदम ढिले गाय आहे. व्यवहाराला कमी जास्त होईल. नंबर सांगा शेठ.
98 81 61 17 47.
हां. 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 17 47. ते कालवड आहे पहिले त्याचं?
हो, ती आदत आहे.
आदत आहे.
हो.
आदत आहे बघा. सडात अंतर बघा आत्ताच एकच नंबर.
सोडून जरा दाखव त्याला.
जवळून तुम्हाला दाखवतो. ठेपा बघा.
लगेच टाकत जावा तुम्ही, टाकता असताना.
आदत कालवड आहे बघा, एकच नंबर ठेपा. अशी वस्तू मिळणं अवघड आहे, पण कसं मिळालंय बघा. चारी एकदम क्वालिटीचं वासरू आहे आदत मध्ये. आपल्या भागातला आहे.
हो, आपले.
किती पिळेल पहिल्या हाताला?
11, 10, 11.
10 10-11 पिळेल.
ब्रेडच आहे ती.
ब्रेडचं बघा, तोंड बघा कसं दिसत. एकदम ब्रँड वासरू मिळाले. घ्यायचं असलं नक्की कॉन्टॅक्ट करा. काय किंमत सांगितली?
1.5.
1.5. कमी जास्त होत्या व्यवहाराला. नंबर दिलेला आहे मालकाने, फोन करू शकता. पण नातखुळा वस्तू लागली बघा आदत. लाखाच्या तर दोन बघितल्या तुम्ही. आता ह्यांची रेंज बघा, कलर पॅच सगळा चांगला आहे, पण त्या ठेप्याला थोड्याशा कमी आहेत, पण त्या मानानं त्यांची रेंज पण आहे. ज्यांना जशा पाहिजे तशा गाई इथं मिळतात बघा. त्या दोन टॉपच्या. आणि ह्या कशी दाताला? दाताला ही दुसरी आहे, ही चौशे आहे. पहिल्या त्याच्याच कालवड आहे त्या दोन्ही पण, दुसऱ्या आणि चौशा. दर काय लावला?
काय 75च्या भावाने देऊ.
75च्या भावाने. दुसऱ्या चौशा कालवड आहे त्या बघा दोन.
काय तिथे घ्यायला
किती फरक आहे बघा. ते आदत कसं होतं आणि दुसऱ्या चौशा कशात. पण ज्याला जशा पाहिजेत त्या रेंजमध्ये आपल्याला गाय इथं मिळणार आहेत. एक गाय आहे बघा, पहिल्यांदाच कालवड आहे, आदत वासरू आहे बघा पहिल्यांदाच. एक नंबर सांभाळलेला आहे. कलर पॅच बांड बुंड.
15 दिवस टायमिंग आहे.
15 दिवस टाइम आहे. काय सांगितलं शेट?
1.5 सांगतो.
1,05,000 हिचे पण सांगितलं. कारण आदत आहे आणि उघडं थोडं सुद्धा नाही, एकदम भरलेलं आहे. कासाला पण पुढं पसारा भरपूर आहे, फक्त कास लागणं महत्वाचं आहे. 15 दिवस टाइम आहे. नंबर सांगा की.
9325 49 74 77.
9325 49 74 77. कसं आहे आदत कमेंट करून सांगा. आज आदत भरपूर आलेत बाजारामध्ये. तर हा बाजारचा ॲड्रेस तुम्हाला परत एकदा सांगतो. तालुका माढा, जिल्हा सोलापूर, मोडनिंब गावामध्ये हा बाजार भरतो. सोलापूर पुणे हायवे लगत हा बाजार आहे. यांचा व्यवहार कधीपासून चालू आहे? गाई चांगल्या आहेत त्यामुळे व्यवहार चालू आहे. मालकाने 1.5 1.5चा भाव सांगितलाय, पण ऍक्च्युअल दर हा थाप पडल्यानंतर आपल्याला समजतो. तर कितीला थाप पडते आपण बघू. तर चालू आहे. दाताला कशी बाया? दाताला जुळे. वेत किती आहे?
तिसरा आहे.
तिसऱ्या वेताची गाय आहे बघा, एकदम शरीराने जोरात. किती लिटर दूध?
25 प्लस.
25 प्लस. अजून टाइम असेल?
टाइम आहे 15 दिवस.
15 दिवस टाइम आहे. एकदम ढिली कास. काय सांगितले?
सांगाय 90,000.
90,000. थोडं व्यवस्थित किंमत आली बघा इथं. दाताला जुळलेली आहे, 25 प्लस गाय, 90,000 सांगितली. हे
हे बी दुरी तिसऱ्या येतं.
तिसऱ्यांदा जुळलेले. दूध
दूध काय 20 प्लस.
20 प्लस. हिचं काय?
तिचं सांगाय 65,000.
65,000. बघा गाय बघून किमती आहे त्या. लाखाच्या सुरुवातीला आपण गाय बघितल्या, आता 65ची पण गाय बघतोय आपण. हे तिसऱ्यांदाची.
हे बी तिसऱ्या येतं.
टाइम हिला
टाइम हिला 15 दिवस घेईल.
दूध
24 लिटर.
24 प्लस. काय किंमत याची?
हिची 85,000.
85,000. नंबर सांगा की तुमचा.
8625 09
862509
4755.
4755. 80,000, 60,000, 65,000. आणि व्यवहाराला बसल्यावर किमती अजून कमी जास्त होतील. कोणाला घ्यायचे असतील यांना कॉन्टॅक्ट करून गाय घेऊ शकता. आता आपण अजून इतर बाजार बघू कसा आहे. <clears throat> व्यवहार चालू आहे बघा. आणि दोन्ही कालवडे त्या पहिल्या वेताच्या, पण ठेपा काय लागलाय बघा.
दाताला कशी? ही दोन दात आहे बघा, ही सहा दात आहे. एकदम चमक, शायनिंग, ठेपा, चारी सड तुम्हाला पाठीमागून दिसतात, समान आहेत, त्याच्यामुळे काय विषय नाही. चारी पाकी समान, निर्मळ आणि गिरायक चालू आहे, व्यवहार चालू आहे. काय दर सांगितलं
दोन्हीचा तिचं सांगायला 1,05,000.
हिचा? 1.5 आणि ती 90,000.
90,000.
म्हणजे गाय बघून किमती आहेत आणि गाय एकदम व्यवस्थित, कालवडी एकदम व्यवस्थित आहे त्या. चारी सड तुम्हाला एका रेषेत, कालवडीचं तर बघितलं तर तुम्हाला एका मागे एक सड असं एकदम एक लेवल तुम्हाला दिसतील. तर आपण पुन्हा तुम्हाला दाखवतो आता गाई कशा. तर एक नंबर. दोनच आणले पण टॉपचे आहेत.
हा, दोन. करून
बरं, नंबर सांगा शेट.
9881.
9881.
99.
99.
18 97.
11 97.
18.
18 97. तर ह्या तोडीतल्या जर तुम्हाला गाय पाहिजे असतील नक्की कॉल करा. व्यवहार चालू आहे. तुमच्या मते कितीला जातील कमेंट करून सांगा. गेल्यानंतर आपण यांचा व्हिडिओ बनवणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुर्डूचे व्यापारी संतोष गाडे यांच्या दावणीतली दाताला सहा दात गाय आहे बघा.
साधं.
दूध लय असेल गाय?
25 लिटर, 25.
25 लिटर दूध. मोठ्या मापाची गाय आहे बघा, सहा दात. <clears throat> काय सांगितलं तर?
सांगा 31.
31. किती आणले आज टोटल?
आज 8 आहे, 8.
8 गाय आणलेले आहेत. कमीत कमी किती हजारापासून आपल्याकडे?
सगळ्या 80,000 पासून पुढे.
80,000पर्यंत लाख, पण सगळ्या 20 प्लस, 25 प्लस, 30 प्लसच्या गाय आहेत त्या.
20, 20, 25.
नंबर सांगा शेट तुमचा.
91 68.
91 68.
33.
33.
85.
85.
37.
37. काय विकलं आत्ता?
नाही आज अजून.
आता चालू आहे बघा बाजार, पण गाय तुम्हाला सगळ्या दाखवतो त्यांच्या. ठेप्याला कशा बसली, कालवड आहे ती. 80,000पासून 1.5, 1.10 पर्यंत आपल्या इथं गाय मिळेल.
10 1 लिटर पिळते.